नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. आणि आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. तर आज आम्ही सर्वजण चाललेलो आहो अमरावतीला, कारण की पप्पांचं आणि यांचं काहीतरी काम होतं. तर पप्पांनी आणि यांनी म्हटलं की बा तुम्ही दोघीजणी घरी राहून काय करता, त्याच्यापेक्षा तुम्ही पण दोघीजणी आमच्यासोबत चला अमरावतीला. तर मग विचार केला की हा ठीक आहे, ते पण बरोबर आहे, घरी राहून काय करायचं. तर कसं आहे, मिहू पण अमरावतीलाच आहे, तर मिहूची आणि कल्याणीताईची भेट पण होऊन जाणार, कारण की खूप दिवस झाले मिहूची भेट झालीच नव्हती आणि आम्हाला आहे ना मिहूची खूप आठवण येत होती. तर म्हणून मग त्या कारणामुळे पण आम्ही सर्वजण अमरावतीला चाललो. तर इथे आलेलो आहो मी एका हॉटेलमध्ये, कारण की घरून जेव्हा निघालो ना तेव्हा नाश्ता अजिबात केला नव्हता. तर आता सर्वांना भूक लागली होती, तर म्हटलं चला आता थोडंसं कुठं ना कुठे नाश्ता करून घेऊ, कारण की तुम्हाला माहिती आहे की बा आम्ही कसं म्हणजे कसं आहे, घरी लवकर नाश्ता करत असतो. तर त्याच्यामुळे आहे ना खूप उशीर झाला होता. तर इथे सर्वांना भूक लागलं होतं, म्हणून आता एका हॉटेलवर थांबलो आणि आता बघू म्हणजे नाश्ता करण्यासाठी. तर आता बघू कोण कोण काय काय मागवते. तर इथे यांनी यांना ऑर्डर देऊन दिली होती. तर इथे आम्ही मागवलेली आहे नाश्त्यामध्ये मस्तपैकी मिसळ, त्याच्यानंतर पाव पण यांनी घेतलेले आहेत, कारण की कसं मिसळ पाव खायला खूप छान लागतात आणि आम्हाला सर्वांनाच खूप आवडते, म्हणून मग इथे मिसळ पाव, दही आणि त्याच्यासोबत त्यांनी यांना एक्स्ट्राचा रस्सा पण दिला होता आणि मस्तपैकी कांदा पण दिला होता. तर आता आईने सुरुवात केलेली आहे खाण्यासाठी. आणि कसं आहे, मिसळपाव फक्त आम्ही तिघांनीच घेतला होता, म्हणजे आई, पप्पा आणि मी. यांना अजिबात म्हणजे अशी इच्छा नव्हती मिसळपाव खाण्याची, तर म्हणून मग यांनी ऑर्डर केलेला आहे मस्तपैकी समोसा आणि कचोरी. तर कसं आहे, यांना पाहिजे होते आलूबोंडे, पण तिथे आलूबोंडे काही निघाले नव्हते आणि म्हणून मग यांनी आहे ना समोसे आणि कचोरीच खाल्ली. आता आम्ही इथे तिघेजण नाश्ता करत आहोत. आणि इथली जी मिसळ आहे ना मला इतकी आवडली होती की आजपर्यंत मी आहे ना अशी मिसळ कुठंच खाल्ली नाही आहे आणि खूप छान मिसळ होती इथली. तर मग आता बघू नेक्स्ट टाईम जेव्हा पण आम्ही आता अमरावतीला जर आलो तर आम्ही इथंच नाश्ता करत जाऊ, कारण की इथला नाश्ता आहे ना खूप छान होता. तर इथे आता तनिष्का बसलेली आहे तिच्या पप्पाजवळ.
चला तर मग फ्रेंड्स, आता पोचलेले आहे कंचन ताईकडे सरप्राईज देण्यासाठी, कारण की आम्ही ताईला सांगितलं नव्हतं. अरे बापरे, ताईच्या इथं हे ब्लॅक कलरचं गेट बसवलेलं आहे. जेव्हा जेव्हा येतो तेव्हा काही ना काही नवीन पाहायला मिळते. चला आतमध्ये. अरे बापरे, तनिष्काची आत्या आता झाल्या का तुम्ही?
नाही नाही, वेळ झाला.
अच्छा, हो का?
ए पोळी, ग्रीन का नाही घातलं तू?
बापरे, झोपली होती ते.
ग्रीन का नाही घातलं?
ते झोपली होती गाडीमध्ये, दोन वेळा झोपली आणि दोन वेळा उठवलं तिला.
हा,
आता अगोदर आत्याचं घरच पाहते.
ग्रीन का नाही घातलं?
आत्याचं गरज पाहिजे पहिले आल्याबरोबर.
काय काय लाईट सुरू आहे.
इकडे आहे तिकडे आहे, नुसती पाहतच राहते.
तिचं घर नाही आहे का असं?
हा, तिचंही आहे ना.
हे वेगळं दिसते तिले, लाईट जास्त.
लाईट. सुरवी. तनिष्का.
तनिष्का.
हा.
हा, ती उर्वी वेगळी आहे.
उर्वी वेगळी आहे.
खुर्ची आली तिची.
हा.
यावेळेस पाळणा नाही आणला, खुर्ची आणली.
दोनच फोन राहिले ते.
ते झोपते ते मांडीवर.
काय हसणं नाही, काही नाही, काय नाटक? हे नाटक नाही जमत इथं, नाही जमत.
आई असे शांत बसते का?
काय ना.
काय बरं, तेच काय कशी.
तिच्या आतेपाशी शांत असते ती.
तुम्ही लोक बदनाम करून टाकलं का तुम्ही तिला.
आत्याचाही बदनाम केला होता.
हा ना. तिचंही बदनाम, तिचंही बदनाम करून टाकलं बिचारीचं.
अशी आहे कांची, अशी आहे कांची करे जाय सगळेजण. रडकी होती म्हणे कांचू लहानपणी, खूपच रडकी होती म्हणे कांचू.
हा.
कोण म्हणे असं?
सगळेच जण म्हणे घरात.
हा.
आणि आता?
कांचू सारखी जिदेल नव्हती, कांचू सारखी आटेल नव्हती कोणी.
आता कसं, आताही आटलंच आहे म्हणा. फक्त नवरा पूर्ण करते सर्व गोष्टी म्हणून शांत राहते.
शांत आहे. हा, नाही तर मग.
नाही तर जे पाहिजे ते पाहिजेच पहिले.
नाही तर आज
हो हो, ती हो म्हणते.
हो. आणि हे बाची तशीच निघाली तिच्यासारखी.
चांगला आहे बेटा, असंच नाव ठेवायचं आंबडकराचं.
बा.
चालूला चालू.
हो.
आंबडकराचे लेकर असेच जिद्दी आहेत बा म्हणून.
मग ते पाहून घेताय तुम्ही म्हणता की नाही, पाहून घ्या, अंगुठा पूर्ण तोंडात घालून ते.
हो, कृष्णा आहे का ग तू?
काय माहित, पाहि ना.
एक नाही, दोन्ही अंगुठे घालून घेते.
दोन्ही घालते.
कृष्णा आहे का ग मग बाळा तू?
हो.
हो म्हणते ना.
हा, ते म्हणून ते पूर्ण स्वच्छ धुवून घ्यावं लागते.
हा. ए बाळा, कृष्णा आहेस का ग तू?
बसते मस्त बसले शांत.
हा, हा. मम्मा म्हणते पोरगी राहतच नाही म्हणते, राहतच नाही म्हणते.
ते दाखवते दाखवते ते आत्याले.
बदनाम करून, हा, मला बदनाम करून ठेवलेलं आहे म्हणून.
हा.
ना घरी घरचा ते घरचा तांडव दाखवा लागते ना.
अशी राहते का ते घरी?
हा.
तिला मी व्हिडिओ दाखवला ना आता तो
दाखवला काय?
हा.
जॉनी जॉनीचा.
आणि बघ बरं, काहीच नाही, तिला वागवाय नाही लागत बघ.
हा. बाप्पा.
ना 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 ना, तुला बदनाम करून टाकलेलं आहे.
हा.
हो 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 हो.
हा, ठीक आहे ठीक आहे.
बर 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 बर. असे बदनाम करून टाकले या लोकांनी. बरोबर नाहीये ते लोक, चांगले नाहीयेत. हो.
किती शांत बसले आई.
हा बघ बरं, तिथे आल्यानंतर ही शांत बसते माझ्याजवळ.
हो.
मी तिथे आली की शांत बसते, इथे आली की शांत बसते. मग फक्त त्यांच्याच समोर नाटकं करते तू.
सानू.
तुला इथेच राहायचंय आता, इथेच राहायचंय ना तुझा?
राहत्या जोड, राहत्या जो.
हा मग बाळा, इथेच राहायचं ना मग पिल्ल्या.
दोघीचे डोके गरम असले की मग मजा आहे पायाची.
इकडे आपले ओ ना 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 ना
नाही नाही नाही, तुम्ही दोघी भांडण कुठं भांडणार बाप्पा? नाही भांडणार, नाही नाही, तुमच्या दोघीचे डोके शांती आहे तुमची, टेन्शन नका घेऊ, शांत शांत.
ना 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 बर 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 बर.
हा हा,
दीदी कुठे? उर्वी दीदी कुठे आहे? उर्वी दीदी, हा मिहू, मिहू कुठे आहे ग?
येते बोलू दीदी.
मिहू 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 दीदी कुठे आहे ग?
हा,
मिहू दीदी, मिहू दीदीला फोन करू का?
तिला तर पाहतच राहते हे काय करते आणि काय नाही.
मिहू दीदीला फोन करू? मिहू दीदीला थांब थांब, मिहू दीदीला फोन.
हा चला, लावा फोन, लावा मी होती तिला.
तिची आई ऑफिस मध्ये असेल ना.
तू तर छान रेडी झाली का? हे तर छान रेडी झाली, छान.
आहा, सरप्राईज! <laughs> माईला सरप्राईज मिळालं.
गाड़ी में नहीं दिख रही आप लोग कैसे हैं?
हम 11:30 बजे आए.
हाँ
अप्पा, आजी और मामा गए काम से, हम बैठे यहाँ पर आपकी कब से राह देख रहे हैं. आदि को भी सरप्राइज हमने ऐसे ही दिया कि हम सोए थे, वो आदि कहाँ गया.
अच्छा, अरे
<laughs> ती बघ कशी सरप्राईज झाली <laughs> तुला पाहून. दीदी
तनु मस्त.
<laughs> चला फ्रेश हो ना दीदी आधी.
मैं ट्यूशन जाऊँ की फिर आज ट्यूशन
आ नहीं नहीं, आप पहले ट्यूशन करो, हमें ना टेंशन मत लो, रुक रह जाओ, जाओ फ्रेश हो जाओ.
माईला सरप्राईज मिळाला, मला स्वतःलाच तर सरप्राईज मिळालं.
<laughs> धावतच आली माही गेटपासून, तिथूनच आली. तिला वाटलं कशाचा आवाज आला.
अरे सरप्राईज सरप्राईज.
लो मामा भी आ गए शायद.
हो.
हो.
अरे तुला गाडीचा आवाज कसा काय? अरे वा, नाही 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 नाही, अरे पाचका
अरे अरे अरे, पचका हो गया. नाही पण कारचा आवाज असाच येतो ना गाडीचा.
असा सेम आहे ना. अरे माझे सोनू, माझे सोनू, माझे चण.
ते जेव्हा स्पीडमध्ये चालवतात ना तेव्हा. करा मस्त आता आज.
हात पकडूनच ठेवते, हात हा कच गडड गडड.
हा नाही, तोंडामध्ये घालते तर बघा कशी.
आपाप गडल ते मग तिच्या जीवावर येते बसणं, मग गडून जाते.
तर इथे आता तनिष्का आहे ना झोपलेली आहे, कारण की ती खूप वेळची आहे ना खूप चिडचिड करत होती. आणि आम्ही पाहत आहोत वाट कल्याणी ताईची आणि मिहूची, कारण की ते आज येणार आहेत. तर म्हणून मग आता इथे सर्वजण बसलेले आहो, आमचं जेवण राहिलेलं आहे. कल्याणी ताई आणि मिहू आल्यानंतर मग आम्ही जेवण करू. तसं तर सकाळी आहे ना नाश्ता झाला होता, तर लवकर आहे ना कोणाला भूक नव्हती, म्हणून मग आता सर्वजण इथे आम्ही ताईची वाट बघू. आणि इथे तनिष्का झोपलेली आहे, तर तनिष्काला मी आहे ना खाली पण टाकू शकत नाही, कारण की माहिती आहे का तिला जर खाली टाकलं ना तर ती लवकरच उठून बसणार. म्हणून मग आता तिला मी मांडीवरच घेऊन बसते. त्या म्हणजे कसं आहे तिची झोप होईपर्यंत. जर तिची झोप झाली ना तर ती खूप चांगली राहते आणि खेळते पण.
मी हो, वाव वाव, किती क्यूट दिसत आहे. हा हा हो, टाकलं दिलं इथंच.
आणि
पाय ना, असा हेकोडा पाय घे
हा पोच. अरे बापरे, फोटो काढायचे. ये पिलो, ये मग ना. आले सर्व लेकरं सोबतच, एकत्र आले सर्वजण.
ही झोपलेली आहे. मेहू, अरे बापरे.
तर हे शूट आहे ना हे दुसऱ्या दिवसचं आहे, म्हणजे कल्याणीताई आल्यानंतरचं. तर इथे आता आम्ही बनवत आहोत मस्तपैकी थालीपीठ, कारण की आहे ना सकाळी स्वयंपाक कमी पडला होता, तर विचार केला की बा आता काय करायचं. तर कंचनताईच्या फ्रीजमध्ये आम्हाला ना दोन भाज्या दिसल्या होत्या आणि थोडीशी मेथीची भाजी पण दिसली होती. तर ताईने म्हटलं की चला आपण एक काम करू, मस्तपैकी थालीपीठ टाकू, कारण की कसं आहे पोळी भाजी पोळी भाजी आता खूप दिवस झाले मी यांना थालीपीठ खाल्लेच नव्हते. तर ताईला म्हटलं भाजी कसं आहे, मग भाजी आहे तर पोळं टाकावं लागते, त्याच्यापेक्षा मग आपण आहे ना त्याचे थालीपीठच करू. तर ताईने सांगितलं बा फ्रीजमध्ये ना मस्तपैकी मेथीची भाजी पण आहे. तर इथे आता मेथीची भाजी आहे ना मी छानपैकी धुवून घेतली स्वच्छ. त्याच्यानंतर आता ते पूर्ण बारीक ताईला कट करून देत आहे. तर इथे आता किचनमध्ये आई पण आल्या होत्या की बा तुम्ही दोघीजणी काय करत आहे. तर कॅमेरा माझा आहे ना खूपच जवळ झाला होता, तर माहीला सांगितलं मी, माही फक्त कॅमेरा आहे ना थोडासा दूर कर. तर माहीने आता इथे आहे ना कॅमेरा दूर केला आणि इथे आहे ना लाईट आहे ना खूप वेळा येणं जाणं करत होती, म्हणजे व्होल्टेज कमी जास्त होत होतं. तर चला मग आता ताईला इथे आहे ना मी मेथी कट करून दिलेली आहे आणि आम्हाला थालीपीठमध्ये टाकण्यासाठी पाहिजे होते तीळ. तर ताईने सांगितलं आईला की बा तीळ आहे ना हे फ्रीजमध्ये मी ठेवलेले आहेत, कारण की कसं आहे वर ठेवलं ना तर ते लवकर खराब होतात. तर त्याच्यामुळे आईने फ्रीजमधून आम्हाला आहे ना थालीपीठमध्ये टाकण्यासाठी तीळ काढून दिले. ताईने सर्व मसाले वगैरे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये आणि आता आम्ही मस्तपैकी बनवणार आहोत शांततेने थालीपीठ, कारण की कसं आहे थालीपीठ खूप दिवस झाले मी खाल्ले नव्हते आणि मला थालीपीठ आहेत ना हे खूप आवडतात. तर आज आहे ना कंचनताईची ते आम्हाला खूप करमत होतं, कारण की सर्वजण खूप दिवसानंतर एकत्र आलो होतो. तर इथे मिहू पण आली होती किचनमध्ये आमच्या मागे मागे की बा ह्या दोघीजणी काय करत आहे. तर मिहूला आम्ही आवाज दिला पण कशाचं, ती आली आणि इथून निघून गेली. तर खूप छान करमत आहे ते ताईच्या इथे, कारण की खूप दिवसानंतर आम्ही सर्वजण अशा प्रकारे भेटलो, नाही तर मग आमची भेट फक्त दिवाळीलाच होते, कारण की कसं आहे मग तेव्हा कल्याणी ते वगैरे सर्वजण येतात, तर फक्त दिवाळी किंवा मग आमच्या इथला जो शेतामधला भंडारा आहे ना तेव्हा आम्ही सर्वजण एकत्र येतो. पण आज आहे ना खूप दिवसानंतर सर्वजण एकत्र आलो ना तर आम्हाला खूप छान वाटत आहे. चला तर मग आता ताईने आहे ना थालीपीठाचा जो गोळा आहे ना हा तयार करून घेतलेला आहे आणि इथे आईला दिसलेली आहे मोसंबी. तर ताईने सांगितलं होतं की आई मी आहे ना ती मोसंबी पूजेसाठी आणली होती, म्हणजे पूजा झाल्यानंतर मग ती ठेवून दिली आणि तसं पण आहे ना माझ्या इथं मोसंबी कोणी खात नाही, तर म्हणून मग आईला ताईने ती कट करायला लावली की बा कसं आहे तुला आवडते तर तू आहे ना मोसंबी कट करून खाऊन घे. चला आता मग आई मोसंबी कट करत आहे सर्वांसाठी. तर इथे ताईनी थालीपीठ बनवण्यासाठी आहे ना तवा पण ठेवलेला आहे गॅसवर. तर इथे मी आता लवकर लवकर आहे ना गरम गरम थालीपीठ बनवून घेते. तर ताईने सांगितलं की बा एक काम कर, तू मला थालीपीठ आहे ना हे लाटून दे, मी शेकून घेते. तर बस अशाच प्रकारे मग आता लवकर लवकर मी ना ताईला थालीपीठ आहे ना हे लाटून देत आहे. ताई आता हे थालीपीठ आहेत ना हे शेकत आहेत, कारण की सर्वांना खूप भूक लागली होती आणि तसं पण आहे ना थालीपीठ आहेत ना हे गरम गरमच खायला खूप छान लागतात. तर कल्याणी ताई आहे ना मिहूला घेऊन आणि तनिष्काला घेऊन होत्या, कारण की त्या हॉलमध्ये बसलेल्या होत्या. तर आम्हाला पण आहे ना करमत नव्हतं किंवा त्या एकट्या हॉलमध्ये बसलेल्या आहेत. तर म्हणून मग आता इथे आहे ना कल्याणी ताईला पण आम्ही किचनमध्ये बोलावून घेतला. आणि जेव्हा कल्याणी ताई आल्या ना तेव्हापासून तनिष्का आहे ना ताईच्या जवळच आहे, कारण की तनिष्का आहे ना 2 मिनिटासाठी पण आहे ना ती माझ्याजवळ येत नाही आहे. तिला खूप वेळा म्हटलं की तनिष्का चल तुला म्हणजे दूध पाजते, पण तरी पण आहे ना ती माझ्याजवळ आलीच नाही. ती म्हणजे कसं आहे आता ताईची ओळख पण झाली तिला, तर त्याच्यामुळे ती आहे ना माझ्या म्हणजे ताईपासनं माझ्याजवळ येतच नव्हती. आणि तुम्ही बघू शकता किती छानपैकी ती ताईच्या जवळ आहे आणि खेळत पण आहे. आणि ती आहे ना आता कल्याणी ताईच्या अंगावर इतकी झाली की म्हणजे कसं आहे ताईचं ऑफिस सुरू असलं ना तर ताई 2 मिनिटासाठी म्हणजे कसं आहे ब्रेक घेऊन बाहेर येतात ना, तर तेव्हा त्या आहे ना तनिष्काचा इतका लाड करतात, त्याच्यामुळे आहे ना तनिष्का आता आहे ना त्यांच्या अंगावर खूप झाली. चला आता थालीपीठ तर बनवून झालेले आहेत, तर आता आम्ही सर्वजण बसत आहोत जेवण करण्यासाठी. चला तर मग फ्रेंड्स आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.